मित्रांनो, हा नंदी दिसतोय, आज अ, गुलाल झालेला आहे आणि ही ढाल आज मिळवलेली आहे त्यांनी. आणि ह्या ढालीसाठी भरपूर संघर्ष करायला लागतोय आत्ता, कारण अ, बरेच बैलगाडा मालक झालेत, बरेच बैलांची संख्या वाढली, त्यामुळं संघर्ष पण वाढलेला आहे. बैलाचं नाव सांगा आणि तुमचा परिचय.
बैलाचं नाव कृष्णा.
हम्म.
मी डेप्युटी सरपंच विजय गायकवाड चंचळे, महेश गायकवाड डोंगरे वायन, प्रकाश ड्रायव्हर चंचळेकरांचा यांच्या नियोजनात बैल पळतो हा.
हम्म. हम्म. हम्म.
गाडी सुंदर पळाली.
हम्म.
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नखऱ्या संतोष नाना कापसे यांचा आणि महेश काका डोंगरे वाई आणि प्रकाश ड्रायव्हर चंचळेकरांचा कृष्णा. सुंदर गाडी पळाली.
आता आज हे कोणी नियोजन केलेलं पायऱ्याच?
स्वतः मीच केलेलं, डेप्युटी सरपंच विजय गायकवाड चंचळे.
हम्म.
गाडी जुळावली, गाडी फायनल राहिली.
आणि आज त्यात बर्थडे, सरपंचांचा बर्थडे, त्यामुळे बैलांनी सरपंचांना गिफ्ट दिला आज.
बघा मित्रांनो, आज अ, जन्मदिवस आहे आणि जन्मदिन दिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आज मोठं कामगिरी केली म्हणा लागेल त्यांना, कारण अ, वाढदिवसाला आपल्या कोण ना कोण आपल्याला गिफ्ट देत असतं, आपला भाव असेल, आपला मित्र असेल किंवा मंडळ असेल, पण आज तुमच्या ह्या मुख्य प्राण्यानं तुम्हाला गिफ्ट दिलंय.
दिलेलं आहे.
हो.
काय त्याच्याविषयी काय सांगचाल? कारण काय होतं, आज अ, माणूस माणसाला विचारत नाही किंवा काय करत नाही, पण मुका प्राणी जीव लावला ना सगळ्या गोष्टी देतोय.
बैला लय जीव आहे आपला कृष्णाव.
हा.
आम्ही घेतल्यापासून बैलाला ही करत नाही, बैलाला म्हणजे एक नंबरच.
हम्म.
पैऱ्या बिऱ्या व्यवस्थित जमते करतो आम्ही.
हम्म.
हम्म.
आता किती आतापर्यंत किती फायनल वगैरे ते झाले?
तीन झाल्या आता घेतल्यापासून, तिसरा गुलाल आहे.
आत्ता घेतला पण दोन्ही महिने झाले बैल.
हा, दोन महिन्याला घेतला बैल, तिसरा फायनल आता कोरेगाव मध्ये केलं.
जुने मालक बी बैलाचे, जुने मालक बी बैलावर कंटिन्यू असतात.
जुने मालिक आहेत बैलाचे.
जुन्या मालक बी येते, आता तुम्ही पण त्यांच्यासोबत आहे. असं कमी बघा भेटतंय मित्रांनो. बघा, जुना मालक आणि नवीन मालक एकत्र.
हो, आहे आता बैलावर जीव आहे आपला.
काय वाटतंय आज?
लहानपणापासून अं, मो- लहानाचा मोठा गेलाय म्हणल्यावर जीव भरपूर आहे.
हम्म.
त्यासाठी असतो कायम बैलाबरोबर.
हम्म. म्हणजे बैल विकलाय पण प्रेम अजून तसंच आहे.
प्रेम आहे तसंच, आणि पुढे पण राहणार,
प्रत्येक आठ्यात
हा.
प्रत्येक अड्ड्यात असतो आणि कायम राहणार इथून पुढे.
आता आज अं, ह्याचा तिसरा गुलाल झाला आणि त्या जोडीचा हे बैल अं, महत्वाचा आहे पाहायला, कारण जोड पाहायला नरमादी करून तर गुलाल होतोय. कशी जोडी पळायला?
गाडी एक नंबर पळाली.
हम्म.
संतोष नाना कापसे नकरावी एक नंबर पळते, चौऱ्याहत्तर रायफल एक नंबर पळते ती.
हम्म.
ती नियोजन आम्ही केलं काल, मग ती गाडी पळाली चांगली, फायनल राहिली.
हम्म. हम्म. आज आता ही पहिल्यांदा मुलाखत कधी दिली का?
मी नाही मुलाखत कधी दिली, पहिल्यांदाच मुलाखत देतो या.
पहिल्यांदाच आज मुलाखत देते, त्यामुळे ती भेद बोलतात, ती कधी देत नाहीत मुलाखत.
हा, कधी मुलाखत देत नाही मी.
बघा मित्रांनो, आज मुलाखत अं, झाली कोणामुळे झाली तर अं, ह्या मुख्य नंदीमुळे झाली. आता काय झालं, एक ट्रेंड आहे की सगळ्यांना यूट्यूब, इन्स्टा सगळीकडे व्हायरल व्हायचे आणि ह्या गोष्टी कोण करते तर अं, हा नंदी करतोय. आज ह्या नंदीनं तुम्हाला अं, कॅमेऱ्याच्या पुढं आणलं, कारण ही भरपूर अं, मोठी गोष्ट आहे की मुलाखत होणं किंवा कॅमेऱ्याच्या पुढे येणं.
हो.
सगळ्यात भारी वाटलं, मस्त वाटलं फायनलला गाडी राहिल्याबद्दल.
हा. हम्म. दुसरं कोण बोलणार आहे का सहकारी? कारण आज आनंद भरपूर आहे. काय दोन शब्द सांग चला.
नाही काय, आम्ही सकाळी निघताना ठरवलेलं आज गुलाल करायचे, त्या हिशोबानं घरात निघलेलो.
हा हा हा.
हो बाय, काय बैलांना साध्य करून दाखवला आज आम्हाला.
हम्म.
ही सगळी आमची टीम असते, ही बंधुराज आहे सगळी घरातली, सगळी नियोजन करते ती. आता सगळी जाऊन गोट्या बिट्या हे बसली जायती, फोन करते ती कधी येणार कधी येणार.
हम्म.
आज जाणार, आनंद व्यक्त करणार घरी जाऊन सगळी.
हम्म.
आज दोघांचा वाढदिवस आहे. हे आमचे मॅनेजर.
आज अं, वाढदिवसाचं गिफ्ट भेटलं.
अ, चांगलं वाटतंय, आनंद आहे आज, भरपूर आनंद आहे. आज अ, लाख नियोजन जोरात केलेलं, कारण की आज शंभर टक्के काय ना काय राहायचं होतं असं नियोजन केलेलं. त्या निम- निमित्तानं बैलांना पण साध्य करून दाखवलं. मालकाचा आपलं जीव आहे, मालकासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. ती मालकांना साध्य करून दाखवलं, बैलांना साध्य करून शंभर टक्के दाखवलं.
काय शेवटचं दोन शब्द अं, काय सांगचाल की आता आज गुलाल तर झालाय, पण अं, हा गुलाल कुणामुळे झाला?
नियोजन केलेलं मस्त नियोजन झालं आमचं दोघांचं बी, संतोष नाना कापसे बी आणि मी स्वतः बी. नियोजन लगेच पायऱ्याला बी हो म्हणले ते, मग गाडी बी चांगली पळाली आणि गाडी फायनल राहिल्यामुळे जास्त आनंद झाला.
मित्रांनो, आज अं, त्यांच्या जोडीदाराला जो पाहिलेला आहे नंदी, त्याचंही मुलाखत घेऊया, कारण अं, जोडीदार पळतो त्यावेळेस सगळ्या गोष्टी साध्य होतात आणि ह्या नंदीला आपण शुभेच्छा देऊया. धन्यवाद. मित्रांनो, कृष्णासोबत जो नंदी पळाला तो हाच नंदी आहे. हा रायफल ना?
रायफल रायफल चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
हा रायफल आहे. चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर आज ह्या जोडीनं गुलाल मिळवून दिलाय. आता तुम्ही कायम गुलालच असता, पण आज अं, त्यांना पण गुलाल मिळालेला आहे ह्या नंदीमुळं किंवा त्या नंदी एका दोघांचं मेला फोन.
हा, काय झालं, काल फोन आला मला नानाचा, मालकाला नाना म्हणतात, नानाचा मला काल दुपारी फोन आला की पका नानाचा फोन आला, कृष्णांती गाडी पळवायची का? म्हणलं पळू. ते बैल आत्ता त्यांनी नवीनच घेतला, एक दोन तीन अड्डा चांगला बैल पळाला. मग म्हणलं पळू. काल मग दुपारी चिठ्ठी टाकली, पण अड्ड्यात आल्यावर लॉट काढणार. मग सकाळी गाडी निघाली सातव्यात, सॉरी आठव्यात, गट काढला सीमेला चार नंबर तास सीमेला आमचा सामना झाला. अं, मा- गोट्या माहुलीचा लारा आणि छोट्याच्या बाजीवर आमचा सामना झाला. मग फायनलला चांगली गाडी डाव्याकडून निघाली, गाडी चांगली पळाली.
आता तुम्ही तर कायम गुलालात आहे, पण आज अं, त्यांना तुम्हाला एवढं गुलालच काय नाही, पण त्यांना भरपूर आज आनंद आहे. एक तर बर्थडे आणि गुलाल.
नाही, सरपंच आणि पका नाना हे कायम म्हणजे जसा मी या बैलगाडी क्षेत्रात आलोय तेव्हापासून ही जोडी कधी फुटलेली बघितलीच नाही. जी क दोघं काय कंटिन्यू, त्यामुळे बैलांना बी सरपंचच्या बड्डे निमित्त सरपंचांना गिफ्ट दिलं, त्यामुळे बी ब- बरं भारी वाटतंय. का तर माणूस झटतो गुलालासाठी आणि त्यात बड्डे असत, काय बी गिफ्ट द्यावं तर बैलानं गुलाला गिफ्ट दिलं सरपंचांना, त्यामुळं सरपंचांना आमच्या बी ग्रुपतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अजून काय त्याचं पळाचं वैशिष्ट्य वगैरे काय सांग?
पळाचं वैशिष्ट्य दोन्ही खान कोण बाहेरनं पळतो आपला, काय अडचण नाही. बैलाचा आत्ता तर एक दहा वीस गुलाल झाला असतील. हो, घरची गाडी बी आमची चांगली पळते, रायफल आणि नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर. आमची सुट्टी मेकर कायम राहुल गायकवाड.
काय सांगचाल सुट्टीचं वैशिष्ट्य? आता तुम्ही सुट्टी महत्वाची आहे.
बरोबर आहे, सुट्टीला जरा आहे तो, पण काय नाही, चांगला आहे भरपूर म्हणजे स्पीड बैल, दोन्ही खांदी, काय विषय नाही.
स्पीड आहे बैलाला खाली.
चालतंय मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा देऊया की असाच कायम त्यांच्या दावणीला गुलाल राहील, कारण कायम गुलालातच अं, त्यांचे नंदी असतात. धन्यवाद.